कटेवरी ठेवूनिया. पांडुरंगाचं रूप या रूपाच्या अभंगामध्ये दाखवलं पाहिजे. कारण भक्त पुंडलिकासारखे चोर संत होऊन गेले. कारण भक्त पुंडलिकाने केलं काय? आपल्या आई वडिलांच्या गळ्यात रशी बांधला आणि स्वतःच्या बायको खांद्यावरती बसवला. कोणी तर त्या भक्त पुंडलिका. आणि वडीत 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 काशीक जाऊन निघाले. गेले, वाटेमध्ये त्यांना एक आश्रम दिसलं. पुंडलिकाने विचार केला, आश्रमामध्ये आपण विश्रांती घेऊया. त्या ठिकाणी कुकुट स्वामी आपल्या आई वडिलांची मनापासून भक्ती करत होता. हे बघता पुंडलिकाने विचारलं, काशी किती लांब आहे आणि किती जवळ आहे? तरी कुकुट स्वामींनी सांगितलं, काशी किती लांब आणि किती जवळ आहे मला माहिती नाही. तो पुंडलिक झोपी गेला, पण त्याला मध्यरात्री जाग आली. बाहेर आला, बघतो तर काय, गंगा यमुना आणि सरस्वती या नद्या वेगळ्या अवतारामध्ये सारवण करत होते. हे बघता पुंडलिकाने विचारलं, तुम्ही आहात कोण? तरी गंगा यमुना आणि सरस्वतीने सांगितलं, अरे तू नालायक आहेस, तू पापी आहेस, तू दुष्ट आहेस. हे म्हटल्यानंतर पुंडलिकाच्या डोळ्यामधून अश्रू आले. म्हणून पुंडलिकाने विचारलं, तुम्ही मला शिव्या का देताय? तरी गंगा यमुना आणि सरस्वतीने सांगितलं, हा कुक्कुट स्वामी आपल्या आई वडिलांची मनापासून भक्ती करतोय म्हणून आज आम्ही प्रसन्न झालोय. तू करतोय काय? आई वडिलांच्या गळ्यात रशी बांधलं आणि स्वतःच्या बायको खांद्यावरती बसवलं. त्या दिवसापासून पुंडलिकाने ठरवलं की या जगामध्ये जिवंत दैवत आहे ते आपले आई वडील. म्हणून आपल्या आई वडिलांसाठी एकदा जोरात टाळ्या सर्वांनी होऊ दे. देवाची भक्ती करून तुम्हाला आई वडील मिळू शकत नाही. किती भक्ती करा त्याचा उपयोग झिरो. पण आई वडिलांची जर भक्ती केली तर साक्षात देव मिळू शकतो. एवढी ताकद आई वडिलांमध्ये आहे. जी माता गरोदर असते त्या मातेक सुद्धा समजत नाही की मी गरोदर आहे. पण ती काय 2 महिन्यानंतर समजता की मी गरोदर आहे, कारण तिच्या पोटामध्ये सूक्ष्मजीव संघर्ष करत असता. जसे अवयव जवळ येतात तसे भगवंता परमेश्वराक विनंती करता कोण? तो पोटात तो सूक्ष्मजीव. आणि काय सांगता, हे भगवंता परमेश्वरा मला याच्यातून मोकळं कर. पण बाहेर आल्यानंतर तोच मुलगा आपल्या आई वडिलांना विसरून जातो. बघा, अरे जी माता आपल्या मुलाला कमरेवरती घेते, पण तोच बाप आपल्या मुलाला खांद्यावरती घेतो आणि सांगतो काय की जे मी आयुष्यात बघितलं नाही ते तू बघ. म्हणून जिवंत जर दैवत कोण असतील तर आई वडील आहे. खरं सांगतो तुम्हाला, हे लिंबू टिंबू नारळ ह्याच्यो चार बालियो वाढल्यो म्हणून त्याच्या पोटाला बसायचा काय नाही. क्षणभंगुरा. आपले आई वडील, आपली ग्रामदेवता, कुलदेवता आणि वर्षातून एकदा सत्याची पूजा घातली पाहिजे. घरगुती असू दे नाही तर सार्वजनिक असू दे, पण लवकरात लवकर पावणारा देव म्हणजे सत्यनारायण आहे. आणि खरोखर या लिंगडाळ लोकेवाडीतील ग्रामस्थांनी केले एकदा जोरात टाळ्या या ग्रामस्थांसाठी होते. पैशाची माळी नेली आहे. आता टेन्शन नाही. हा, जरा फोटो काढा, म्हणजे टेन्शन नाही. लोकेबुवांच्या गावात येऊन मग हे जरा उभे राहा, माळीक हात लावा, आपण लग्न करूया. काय दिसतात नाही हो चिकने, आई जाऊ विवा. काय ते जाऊ दे, काय टेन्शन नाही. तुम्ही आणलास ना म्हणजे तुमच्याकडे लक्ष्मी येईल, म्हणजे तो हात चांगला. हे बघा बुवा, नाही चांगला जसं चालणार, पण अंगठी माका तुमची आवडली. आताच्या बुवांका बघतोय हो, सगळ्यांच्या पाच पाच अंगठी. आमच्या गळ्यात धागो सुद्धा काळो नाही, हातात पण काय नाही, पण ह्यांच्या खोटे असतात अंगठी, पण पाच पाच असतात. एक कावळ्याची, एक मांजराची, एक गाढवाची, एक कुत्र्याची आणि एक सश्याची. याचा भविष्य फिरला यांचा. काय या हसतात की बघा, असं हसत अशी हसत राहा, नाहीतर उद्या बघा, लक्षात ठेवा, मी लहान आहे, माका तुम्ही बोलवताना आणि तुम्ही दालीत पडणार, लक्षात ठेवा. हेचो विचार करून बारी पुढे करूची आहे. कळलं? बाकी तुमच्या कानात जी बाली आ, आई शपथ आवडली माका. एखादी कर्जाऊ म्हस असता बघा, कोरोनाच्या काळात त्यांनी घेतला नाही, अजून काही दिलेली नाही त्याची. बँकवाले येऊन पाठी रिटर्न जातात. इंटरेस्ट 101 रुपये इंटरेस्ट, 3000 इंटरेस्ट 101 रुपये, 101 रुपये देतो तो परत परत आपलं रिटर्न जाता. म्हणजे असं विषय चाललेला आणि बिझनेस मस्त चाललेला होता तो. बुवानी सुंदरपैकी घर बांधलाय, मंदिर, बंगला आहे बुवांचा, फक्त भजनाच्या जीवावर. खरं भजन म्हणजे काय आहे ते बघा ना. जाऊ दे आता, म्हणजे जास्त बोलण्यात काय नाही, कारण मी बोलणार का, कारण तुम्ही थांबणार नाही जर बोललंय नाही तर. आणि गुंडू सावंत बुवा सुद्धा माझी कळ काढणार नाही, त्याच्यामुळे मी आपलं बोललेलो. आता त्यांनी किती बोलवतं, कारण तुम्ही मोठेच आहात. पण रणांगणात हय 100-100 रुपये काढून, कोणाकडे पैसे जास्त झालेले नाही होत. 100-100 रुपये काढून आमका फुल नाही फुलाची पाकळी देणार. त्यामुळे मनोरंजन हे झालं पाहिजे. हे रणांगण आहे. माझ्यासमोर तुम्ही 25 वर्षाचे बुवा, तुमचा रिस्पेक्ट ठेवूनच बारी करणार. पण इंडियाने जर पाकिस्तानची जर मॅच असत तर पाकिस्तानचो कॅप्टन सांगत नाही की सचिन तेंडुलकर समोर म्हणून ते सरपटी बॉल टाक, ते फील्डिंग टाकूचो लागता. तसा या रणांगणात जसे तुम्ही श्रेष्ठ तसं तुमच्यापेक्षा फक्त 10 वर्षांनी तुम्ही मोठे आहे. लेवल एकच आहे. गुंडू बुवा, गुंडू काय नाव नाही हो, लाडाने गुंडू.
नंतर बोलूया, रुपावलीत घेऊया मी गजरात. आता काय ते पेटवणार आणि पेटूसाठीच मी केलेलं आहे, त्यामुळे त्यांनी बुंदात बोलवता. या ठिकाणी सारे ग म ध प म ग रे रे ग म प ध प म प म प ग रे सा. आ आ आ रूप पाहता रूप पाहता रूप पाहता रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. सुख झाले हो साजनी. तो विठ्ठल बरवा, तो माधव बरवा, बरवा बरवा. तुवा विठ्ठल तुवा विठ्ठल तुवा विठ्ठल तुवा विठ्ठल बरवा. लोचनी सुख झाले हो साजनी. बहुत सुकृताची जोडी म्हणा विठ्ठली आवडी. जोडी आवडी लोचनी सुख झाले हो साजनी. सर्व सुखाचे सर्व सुखाचे सर्व सुखाचे.
आगर. देवीवर पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी पांडुरंग हरी. लोचनी सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, झाले हो साजनी, झाले हो साजनी.